देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक ते गुजरात राज्याला जोडणाऱ्या पेठ महामार्गावर महामार्गाचे काम सुरू असल्यामुळे तसेच या रस्त्यावर पर्यायी रस्त्यावर मोठे मोठे खड्डे असल्याने या महामार्गावर सतत हजारो वाहने ये जा करतात. येथे रोजच ट्रॉफिकची समस्या निर्माण होत आहे. या रस्त्याच्या परिसरातील अनेक लहान मुले, विद्यार्थी शिक्षणासाठी प्रवास करीत असतात. त्यामुळे या लहान मुलांना ट्रॉफिकमुळे रस्त्यातच अडकून राहावे लागते. तसेच नाशिक शहरात नोकरीसाठी येणारी व पेठ सुरगाणा परिसरात नोकरीनिमित्त जाणाऱ्या कर्मचाऱ्यांना रोजच्या ट्रॉफिकचा सामना करावा लागत आहे. तसेच बांधकाम विभागाने केलेल्या हलगर्जीपणामुळे चक्क या रस्त्यावर एम एच पंधरा ई पी अठ्ठावन्न अठ्ठ्याऐंशी या क्रमांकाची कार रस्त्यावरील साईड खड्ड्यात अडकून बंद पडली. संबंधित विभागाने साईड खड्डे लवकरात लवकर बुजून पुढील अपघात टाळावे. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, पेठ रोड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.